सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. सर्वांचं प्रॅक्टिस कंटिन्यू चालू असेल असं मी गृहीत पकडतोय. परत एकदा अजून पण कोणी झोपला असाल तर शंभर टक्के उठा आणि प्रॅक्टिसला सुरुवात करा अशी विनंती करून आपल्या व्हिडिओला आज सुरुवात करतोय. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या सर्व जे विद्यार्थी पालक वगैरे आहेत त्यांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कोणीही स्किप करू नका. एकदम तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते सगळेचे सगळे प्रश्न घेऊन आलेलो आहे. जवळजवळ दहा मुद्द्यांवरती आज विश्लेषण असणार आहे. एकंदरीत दहा मुद्द्यांवरती जे तुमच्यामध्ये जे प्रश्न आहेत त्यातले एक दोन एक दोन प्रश्न सगळ्यांच्याच मनामध्ये आहे, त्याचंसुद्धा विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो एक ते दहा मुद्दे आहेत, कोणीही स्किप करू नका. तुमच्या अगदी महत्त्वाचं मला टेलिग्रामवरती सुद्धा मेसेज पडतात, त्याचंसुद्धा मी प्रश्न घेतलेले आहेत. अजूनसुद्धा काही प्रश्न असतील दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीबद्दल, जसं की अगदी थोड्या वेळापूर्वी मी दोन तीन एक्समॅन आहेत त्यांना मी रिप्लाय दिलेले आहेत. मला जमेल तसं मी रिप्लाय देतो, पण रिप्लाय देतोच मी. मला कॉल आले तर मी कॉल बॅक करतोच, एक तासाभरात करतो, एक दिवसात करतो किंवा दोन दिवसाच्या आतमध्ये मी कॉल बॅक करतोच करतो. त्यामुळे विद्यार्थी आपल्या उथर आणि समाधान असतात, कारण की खूप सारा एक्सपिरियन्स गेल्या चौदा वर्षामध्ये आलेला आहे. म्हणून विद्यार्थ्यांचं आपल्यावरती एक विश्वास एक बसलेला आहे. तो विश्वास असाच अविरतपणे ठेवण्याचा प्रयत्न मास्टर विशाल सर करतील याची नोंद घ्यायची आहे. सो एक ते दहा मुद्दे कुठले आहेत आपल्याला बघायचं आहे. पोलीस भरती खरंच दहा जूनला होणार का, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आतापर्यंत कोणत्या जिल्ह्याचे हॉल तिकीट आलेले आहेत? तिसरा प्रश्न आहे, आतापर्यंत किती जिल्ह्यांचे परिपत्रक आलेले आहेत? पुढचा, परिपत्रक अस आलेत मग हॉल तिकीट कधी? म्हणजे परिपत्रक खूप सारे आलेत मग हॉल तिकीट कधी? ही भरती सिरियसली होत आहे का, हा प्रश्न पडलेला आहे सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला. महाराष्ट्रातली जे कोणी वर्दीवर ऑलरेडी आहेत क्लास वन ऑफिसरपासून ते म्हणजे डिपार्टमेंटमध्ये, त्यांनासुद्धा हा प्रश्न पडलेला आहे की बाबा आम्ही परिपत्रक काढवले पण भरती होणार आहे का नाही हे त्यांनासुद्धा माहीत नाही आहे. वयवाढीचा काही परिणाम होणार का या भरतीवरती, हा एक प्रश्न आहे. हवामानाचा काही परिणाम होणार का, हा एक प्रश्न आहे. सगळे जिल्हे एका वेळी सुरू होणार का, हा पण एक विषय आहे. सगळे घटक एकाच वेळी चालू होणार का, हा एक प्रश्न आहे. संपूर्ण भरती सलग पार पडणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ह्या सर्व प्रश्नांचे विश्लेषण एका व्हिडिओमध्ये आता आपण करणार आहोत. सो व्हिडिओला कोणीही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघायचं आहे. सो सुरुवात करूयात. आपला पहिला प्रश्न, जो प्रश्न आहे, पोलीस भरती खरंच दहा जूनला होणार का? पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या गोष्टीकडे लागलेलं आहे. लक्षात घ्या, दहा जून जरी आपण तारीख पकडली तर नियमाप्रमाणे हॉल तिकीट हे पाच ते सहा दिवस अगोदर यायलाच पाहिजे. आज तारीख आहे जवळजवळ सहा, म्हणजे सहा अशीच जाईल अशी वाटते, म्हणजे राहिले चार दिवस. चार दिवसामध्ये हॉल तिकीट येईल का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. यावरून तुम्ही विचार करू शकताय की दहा जूनला चालू होणार का.
पण काही परिपत्रकामध्ये जिल्ह्यांच्या सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की नऊ तारखेला सकाळी सात वाजता सिनियर जे कोणी ऑफिसर आहेत ज्यांची निवड पोलीस भरती घेण्यासाठी झालेली आहे, अशा पोलीस भरती घेणाऱ्या सहा सिनियर ऑफिसर जे आहेत त्यांना सकाळी सात वाजता उपस्थित राहण्यास सांग राहण्यास सांगितलेलं आहे. तिथून पुढे त्यांना पंचवीस जूनपर्यंत पोलीस भरती पूर्ण होऊपर्यंत उपस्थित राहायला सांगितलेलं आहे आणि कोणत्याही पद्धतीनं कामामध्ये कसुराई चालणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. हे परिपत्रक सांगते, आपल्या मनाचं काय नाही सांगत. आतापर्यंत किती जिल्हे आले त्या सगळ्या जिल्ह्यांचं मी व्हिडिओ टाकलेले आहेत. ह्या जिल्ह्याचं परिपत्रक आलं, त्या जिल्ह्याचं परिपत्रक आलं, असं पूर्ण छत्तीस जिल्ह्यांचं परिपत्रक येणार शंभर टक्के, लक्षात ठेवा. अजून तारीख किती आहे? आज सहा तारीख आहे. तर आपण पोलीस भरती खरंच दहा जूनला होणार का ह्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलं आहे विथ मिनिंग. कारण की दहा जूनला जर चालू झाली तर कमीत कमी चार पाच तारखेला ह्यांचं हॉल तिकीट येणं गरजेचं होतं. अजूनसुद्धा हॉल तिकीट आलेलं नाही आहे. ठीक आहे. सो पुढचा प्रश्न आहे दुसरा, आतापर्यंत कोणत्या जिल्ह्याचे हॉल तिकीट आलेत? खूप सारे हा प्रश्न होता. काही मुलं घाबरून गेलेली होती. मध्ये मी पोलखोल पण केलेली होती की बाबा फेक हॉल तिकीट कशा पद्धतीने बनलेलं होतं, यांना फसवता पण येत नाही जनतेला. सो जनतेला फसवायला लय चतुराई लागते, लय हुशार लागतो. ओरिजिनल जे काय हॉल तिकीट आणि duplicate hall kit hall ticket ह्याचा सुद्धा एक मी व्हिडिओ बनवलेला होता, सगळ्यांनी बघितला असाल आणि तो खरा ठरला. ठीक आहे. तसंच त्या पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्हा पोलीसचं एक हॉल तिकीट बनलेलं होतं. एक राठोड नावाचा मुलगा होता, त्याला स्वतः मी कॉल केलेला होता, एवढं लक्षात ठेवायचं. तो not reachable आहे, त्यानं बंद करून टाकला विषय. मग तुम्ही जर असे फसवा फसवीचे जर काम करत असाल तर सगळे धंदे बंद करा, उगाच मुलांच्या टाळूवरती मीठ लावू नका. ओके, अशा पद्धतीनं. सो असे आतापर्यंत कोणत्या जिल्ह्याचे हॉल तिकीट आल्यात? महाराष्ट्रातल्या आतापर्यंत जेवढ्या काय होऊ घातलेले घटक आहेत त्याच्यामध्ये एस आर पी एफ एकोणीस घटक आहेत, जवळजवळ पोलीस कॉन्स्टेबल अडतीस एकोणचाळीस घटक आहेत, विथ लोहमार्ग ह्याच्यामध्येच पकडला जातो, लोहमार्ग पण आपल्या कॉन्स्टेबलमध्ये गणला जातो. सो ह्या सगळ्यांचं घटक पकडून खूप साऱ्या ग्राउंड होणार एवढं लक्षात ठेवायचं. कोणत्याही एका घटकाचं संवर्गाचं हॉल तिकीट यायला नाही, एक सुद्धा हॉल तिकीट यायला नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, मग जर दहा तारखेला चालू करणार असेल तर महाराष्ट्रातल्या एखाद्या मुलग्याला तर हॉल तिकीट पाहिजे, एखाद्या जिल्ह्यास तर हॉल तिकीट पाहिजे. अजूनसुद्धा हॉल तिकीट यायला नाही आहे. याच्यावरून ही भरती कशी आहे तुम्ही विचार करू शकताय. सरळ सरळ मुलांना त्रास, नाहक पालकांना त्रास आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे एखादं परिपत्रक काढून त्यांनी अनाउन्समेंट करायला पाहिजे होती की बाबा आम्ही कशा पद्धतीने काय करणार आहे. ओके, सो आपण पुढच्या प्रश्नाला जाऊयात. आतापर्यंत किती जिल्ह्याचे परिपत्रक आलेत? आतापर्यंत जवळजवळ बारा ते तेरा जिल्ह्याचे परिपत्रक आलेत, म्हणजे तीस टक्केचे तीस टक्के जे आहेत तीस टक्के जिल्हे त्याचे परिपत्रक आले, तीस ते चाळीस टक्के. उर्वरित साठ जिल्हे साठ टक्के जिल्ह्यांचे अजूनसुद्धा परिपत्रक यायला नाही आहेत, किंवा पन्नास टक्के म्हणा, पन्नास टक्के जिल्ह्याचं अजूनसुद्धा परिपत्रक यायला नाही आहे. काल चंद्रपूरने फक्त काय केलंय, मागणी केले, ते जवळजवळ तीस हजार चेस्ट नंबर त्यांनी बनवायला सांगितलेत एकाच वेळी. दोन तीन दिवसामध्ये कसं पॉसिबल आहे?
अजून चेस्ट नंबर बनवण्यासाठी तुम्ही मागणी केलेली आहे, म्हणजे काल रात्री तुम्ही नऊ दहा वाजता मागणी केली, म्हणजे ते आज अकरा बारा एकपर्यंत तिथं पोहोचेल. त्याच्यावरती ॲक्शन संध्याकाळी संध्याकाळी पण घेतली जाईल आणि उर्वरित दोन तीन दिवसामध्ये यांनी हे बनवणार आहेत. अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं ग्राउंड तयार नाही आहे. तिथं सध्या गोळा वगैरे हे झिजलेला असेल तर दुसरा घ्या वगैरे वगैरे त्याचं रिझन दिलेलं आहे परिपत्रकामध्ये. सो या यावरून या भरतीचं कसे चिन्ह आहे तुम्ही बघू शकताय, कसे चिन्ह दिसत आहेत समोर. ओके, सो पुढचा प्रश्न आहे, परिपत्रक आलेत मग हॉल तिकीट कधी? आता परिपत्रक तर खूप सारे आलेत, सगळेजण म्हणतात फक्त परिपत्रकच, पाऊसच पडायला आलाय, पण हॉल तिकीट एक पण नाही आहे. ओके, सो हॉल तिकीट माझ्या मते पाच ते सात दिवस अगोदर यायला पाहिजे, म्हणजे बारा पंधरा तारखेला असेल तर कदाचित आठ नऊ तारखेपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट भेटू शकतं. पण यांनी जे काही परिपत्रक काढले आहे त्याचं डेट दिलेली आहे ती दहा तारखेपासून सिरियसली दिलेलं आहे. चंद्रपूरने तर सकाळी पाच वाजता ग्राउंडवरती लाईटची सुविधा करायला सांगितलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे, विचार करा. ही भरती पोरांनी सिरियस घ्यायची का नाही, सरकारवरती विश्वास ठेवायचा का नाही, प्रॅक्टिस करायचं की नाही, का टेन्शनमध्येच जायचं, हा सगळा विषय सरकारचा आणि मुलांचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न आहे, वयवाढीचा काय परिणाम होणार का? हा सगळ्यात मोठा सुद्धा प्रश्न दिसू शकतो आताच्या घडीला, कारण की वयवाढीची जी मुलं आहेत ती मोठ्या प्रमाणात आपल्या हक्कासाठी जाणीवपूर्वक काही गोष्टी करत आहेत, म्हणजे त्यांच्या हक्कासाठी ते लढत आहेत, चांगली गोष्ट आहे. प्रत्येकानं आपल्या हक्कासाठी लढावंच, कारण त्यांचे एक दोन तीन विषय आहेत, जसे की कोरोनाचा पिरियड असेल, नंतर मराठा आरक्षणामुळे काही भरती लेट झाली असं त्यांचं मत आहे, त्यामुळं खूप दिवस गेले आणि आमचे वय निघून गेलं. त्यांचे मुद्दे ते बरोबरच आहेत, कारण की त्या गोष्टी तिथं त्या बरोबरच होत्या आणि त्यांना त्यांच्या हक्कासाठी ते लढत आहेत. नागपूरपर्यंत ती मुलं गेलेली आहेत, त्यांच्या जे काही धडपड आहे त्या धडपडीची दखल सरकारने घेतलेली आहे असं दिसून येतंय. पण वयवाढीचा जर विषय झाला तर कदाचित ही भरती पुढं जाणार, माझ्या मते नोव्हेंबर डिसेंबरला सुद्धा जाऊ शकते वयवाढीची दखल घेतली तर, कारण की फॉर्म भरायला सात ते आठ दिवस, दहा दिवस दिले, पंधरा दिवस दिले, त्याच्यामध्ये मग एस सी बी सी पण मुलांना सुद्धा संधी भेटेल कदाचित, कारण की वेळ झालेला एक दोन दिवस लेट झालेला आहे, त्याच्यामध्ये मग प्रशासनाने सलग तीन तीन दिवस सुट्ट्या होता, शुक्रवार शनिवार रविवार वगैरे असं, तिथं सुद्धा मुलांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे त्यासुद्धा मुलांना संधी भेटू शकते. मग अशा पद्धतीने हे दोन तीन प्रश्न समोर आलेले आहेत की वयवाढीचा विषय काय असणार सर, कारण की वयवाढीचा विषय हा कोर्टात आहे मॅट, आणि कोर्टात गेल्यानंतर त्याचे निकाल तेरा तारखेला आहे, त्याच्या आधी जर भरती काढली आणि भरतीवरती स्टे आला तर सगळं झिरो होण्याची शक्यता आहे. त्यात फडणवीस साहेबांचा राजीनाम्याचा प्रश्न आता सुद्धा त्यांच्याकडे गृहखातं आहे, जे पोलीस भरती त्याच्यामध्ये येते. सो हे एक प्रश्न मोठा उभा राहिलेला आहे. एकंदरीत त्यांचे ते राजकारण आहे, तो कशा पद्धतीनं प्रश्न उद्भवला आहे, त्यांनी ते का बोललं ह्याच्याशी आपलं काय देणं घेणं नाही, पण जर ती पॉझिटिव्ह पकडली तर कदाचित मुलांना नुकसान होण्याची शक्यता आहे, याची नोंद घ्यायची आहे.
ठीक आहे. सो अशा पद्धतीनं जर वयवाढीचा परिणाम वयवाढीचा काय परिणाम होणार तुम्हाला सांगितलेला आहे. वयवाढीमुळे पोलीस भरती पुढे जाऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. ओके. नंतर सातवा, हवामानाचा काय विषय, जसं की मी आधी सांगितलेलं होतं आणि मुंबईच्या बैठकीमध्ये आपला मुद्दा पहिला गाजला होता की बाबा हवामानाचा विचार करून एकंदरीत उमेदवारांची संख्या विचारात घेऊन तुम्ही पोलीस भरतीला सुरुवात करावं असं मुंबईच्या बैठकीमध्ये झालेलं आहे. तेच मी अगोदर सांगितलेलं होतं अठरा सतरा मेला आणि तेच सत्तावीस अठ्ठावीस मेला त्यांनी सांगितलं परत एकदा किंवा ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करायला पाहिजे. ओके. सो हवामानाचा काय परिणाम होईल तुम्हाला सांगितलेला आहे. हवामानामुळं भरती कॅन्सल होऊ शकते आणि भरती पुढे जाऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. ओके. कारण की हे बहुतेक जे घटक आहेत परिपत्रक काढलेले ते पावसाचाच वाट बघत असतील आणि सांगू शकतील प्रशासनाला की बाबांनो आता भरती होऊ शकत नाही आहे. काही ग्राउंड हे पाण्याखाली आहेत. काल कोल्हापूरला जोरात चपराक बसलेले आहे. पुणे सासवडला सुद्धा पाऊस पडलेला होता. त्याच पद्धतीने नवी मुंबईला दोन तीन दिवसापूर्वी पाऊस पडलेला होता, ग्राउंड पूर्ण पाण्याखाली होतं. अशा पद्धतीनं वेगवेगळे जिल्हे पाण्याखाली आहेत एवढं लक्षात ठेवायचं. पाण्याखाली म्हणजे ग्राउंड पाण्यात आहेत, अजून काय एवढा महापूर वगैरे काय नाही आहे विषय, पण पाऊस पडलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे हवामानाचा परिणाम ह्या पोलीस भरतीवरती होऊ शकतो, कारण की तोच एक चेंज होऊ शकतो. आदल्या दिवशी जरी हॉल तिकीट आला आणि उद्या मुलं पोचली तरीसुद्धा हॉल तिकीट कॅन्सल होऊ शकतं किंवा भरती ती डेट कॅन्सल होऊन पुढे जाऊ शकते. कारण की दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये सुद्धा कलिनाच्या ग्राउंडवरती पाऊस पडलेला होता आणि तिथून मुलं त्याच वेळी कॅन्सल करून ती मुलं दुसऱ्या दिवशी शिफ्ट करून इकडं दुसऱ्या ग्राउंडला त्याचं प्रॅक्टिस घेतलेलं होतं. सॉरी, जे काही त्यांची मैदानी होती ते तिथं घेतलेली होती. सो अशा पद्धतीने हवामानाचा परिणाम हा शंभर टक्के होणार. महत्त्वाचा मुद्दा आठवा, सगळे जिल्हे एका वेळी सुरू होणार का हा विषय खूप महत्त्वाचा आहे. परिपत्रक आलेले आहेत. सुरुवातीला एस आर पी एफचे परिपत्रक आले, नंतर चालकचे आले, नंतर त्याच्यामध्ये शिपाईचे मिक्स होऊन आलेले आहेत. अशा पद्धतीने एक मिक्सिंग परिपत्रक आलेले आहे. त्यामुळं हा विषय खूप वेगळा आहे, कारण की काही गोष्टी पुढे गेल्या. माझ्या मते महाराष्ट्रातल्या एकाच घटकाची एकाच वेळी भरती सुरू झाली पाहिजे. जसं की एस आर पी एफ पुढं आले तरी एस आर पी एफचीच झाली पाहिजे, एकाच वेळी होईल म्हणजे मुलांना दुसऱ्या गोष्टीसाठी चान्स भेटतील. जर मागं पुढे या गोष्टी झाल्या तर त्याचा फटका ह्या मुलांना शंभर टक्के होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो माझ्या मते एका वेळी एकाच घटकाचं जे हॉल तिकीट किंवा ग्राउंड आहे ते एकाच वेळी व्हायला पाहिजे. त्यामुळे हे सगळे जिल्हे एकाच वेळी होणार की प्रश्नचिन्ह होते. काही घटकांनी सांगितले की पहिला आठवडा, काही घटकांनी सांगितले सहा तारीख, काहींनी सांगितले दहा तारीख, वेगवेगळे विषय सगळ्या समोर आलेले आहेत. त्यामुळे मुलांच्यामध्ये याची संभ्रमावस्था तयार झालेली आहे. जे महत्त्वाची कमिटी आहे त्या कमिटीला विनंती असेल माझी त्याच्याकडून की बाबांना एक परिपत्रक काढा आणि मुलांना सरळ सरळ स्पष्ट करून द्या की तुमची खेळी काय चालू आहे, तुम्हाला ह्या प्रोसेस करायच्या आहेत का, आणि असतील तर अशा पद्धतीनं तुम्ही त्याची नियमावली बनवा, नसेल तर त्याचं रिझन द्या आणि मुलांना एक आधार द्या, आधार द्या. खूप महत्त्वाचा विषय असलेला आपल्याला आता दिसून येतो.
नंतर खूप महत्त्वाचा, संपूर्ण भरती सलग पार पडणार का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जसं की मागं दोन तीन मी मुद्दे पकडले, एक म्हणजे कोर्ट केस आणि दुसरं म्हणजे हवामानाचा विषय. राजकारण तर झालेलंच आहे, राजकारणावरती सुद्धा आता धडपड सगळ्यांची चालू आहेत. ह्याला मिळवायचं, त्याला मिळवायचं, सत्ता स्थापन करायची, हे त्यांचा बिझनेसच आहे. पण आपला विषय काय, आपण एका वर्दीसाठी, एका खाकीसाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणारी सामान्य घरातील सामान्य व्यक्तिमत्व असलेलं आपल्याला दिसून येतं. सो अशा पद्धतीनं संपूर्ण भरती सलग पार पडणार का याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. मी आधीच सांगितलेलं आहे, भरती दहा तारखेला चालू झाली तर ह्या महिन्यामध्ये जूनमध्ये पाऊस पडतोच पडतो. समजा तीस टक्के भरती जर अगोदर पावसाळ्याची झाली आणि नंतर सत्तर टक्के घ्यायला गेली तर तीस टक्के ज्यांनी अगोदर प्रॅक्टिस किंवा प्रॅक्टिस करून ज्यांनी ग्राउंड दिले त्यांना खूप सारं नुकसान होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. उर्वरित सत्तर टक्के मुलांना जवळजवळ तीन चार महिन्याचा पिरियड मिळून जर हिवाळ्यामध्ये मग थंडीच्या दिवसामध्ये जर ग्राउंड गेलं तर त्यांचं अतिशय उत्तम ग्राउंड जाणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एक विनंती आहे की सलग ग्राउंड व्हायला पाहिजे जर न्याय मिळायला पाहिजे असेल तर, नसेल तर जर तीस टक्के जे अगोदर होतील त्या मुलांना याचा खूप सारा फटका बसणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो संपूर्ण ग्राउंड एकाच वेळी होणार का हा सगळ्यांच्या मतीचा प्रश्न होता आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे पावसाळ्याचा विषय, हवामानाचा विषय. ओके, आणि ह्याच्यावरती एकंदरीत संपूर्ण विश्लेषण एकंदरीत मी घेणार आहे आता. आणि त्यातल्या त्यात एस सी बी सीचा मुद्दासुद्धा होता मुलांचा की सर आम्हाला सुद्धा वयवाढ भेटणार का, हा दहावा लास्टचा मुद्दा होता. तर वयवाढीचा विषय तुम्ही सांगू शकताय प्रशासनाला, तुम्ही सुद्धा एकत्र येऊन तुम्ही सुद्धा आवाज उठवायला पाहिजे, कारण की जसं की वयवाढीचा विषय आता मुलांनी गेलेले आहेत ह्यांना सुद्धा यश मिळू शकतं, कारण की याच्यामुळेच कदाचित धसकी घेतली असेल, कारण की त्यांना दहा तारीख दहा जूनपासून त्यांना तिथं नागपूरमध्ये जे काही आंदोलन आहे किंवा बैठक आहे किंवा त्यांचा जो उपोषण आहे बसणार आहेत मुलं, त्यांना तिथं परमिशन भेटलेले आहे काल ऑफिशियल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं दहा तारखेपासून त्यांना बैठकीला ती बसतील, उपोषणाला ती बसतील आणि त्याची दखल जर सरकारनं घेतली तर कदाचित मग पावसाळा सुरू होईल आणि एकंदरीत भरती पुढे जाऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. फक्त ह्या शक्यता आहेत, ह्याच्यावरती विश्लेषण मी आता तुम्हाला देणार आहे. एकंदरीत तुम्हाला दहा ते अकरा मुद्दे मी आता पटवून दिले, समजावून सांगितले, ह्याच्यावरती पाठीमागचा एक्सपिरियन्स मी जोडलेला आहे. ज्या गोष्टी होणार आहेत त्या होणारच आहेत, मी सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीनं सगळ्या गोष्टी होतात. हा का होतात ह्याच्या मागचं एक मोठा विषय असा आहे की गेले चौदा वर्ष मी ह्या गोष्टीमध्ये आहे, त्यामुळे मला माहिती आहे कशा पद्धतीनं काय पलटतात, कुठं बाजी पलटतात, कोण कुठं फिरतं वगैरे वगैरे ह्या गोष्टी, त्यामुळं आपला चॅनल हा फेमस झालेला आहे. एकंदरीत हे अकरा मुद्दे जर पुढे घेतले तर मग पोलीस भरतीचं काय होणार, हॉल तिकीटचं काय होणार, अजून उर्वरित परिपत्रक कधी येणार आणि कधी एकाच वेळी चालू होणार, हा विषय सगळ्यांच्या समोर असलेला दिसून येतं. कुठल्याही जिल्ह्याचा सिनियर अधिकारी सुद्धा सांगू शकत नाही, जो मेन असेल एस पी वगैरे कोणी असतील सिनियर पर्सन, त्यांच्यासोबत सुद्धा बोलणं झाल्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला सुद्धा माहीत नाही की बाबा हे कशा पद्धतीनं चालू करणार आहेत. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. काही ठिकाणी ऊन खूप साऱ्या मोठ्या पद्धतीने आहे. चंद्रपूरचं ऊन तुम्हाला माहिती आहे आताच्या घडीला चंद्रपूरनं तर सकाळी पाच वाजता उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. बाकीचे मेजरमेंट वगैरे करूपर्यंत त्यांना आठ नऊ वाजतात, लक्षात ठेवायचं. आठ नऊ नंतर ऊन एवढं चालू होतं की नऊला त्यांनी पाच किलोमीटर मुलांना पळवणार, सोळाशे मीटर पळवणार उन्हात, आणि एखादं गचाकलं मेलं बिलं तर याला जबाबदार कोण?
कोण जबाबदार? जबाबदार आपण असतो, कारण की फॉर्म भरत असताना त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं असतं की बाबांनो याच्यामध्ये काही दुखापत झाली शारीरिक किंवा इतर काही गोष्टी झाल्या तर ह्याला संपूर्ण जबाबदार तुम्ही असाल. आपण टिक करतो येस म्हणून आपण फॉर्म सबमिट करतो, पण एखादं गचकलं तर ह्याला प्रशासन जबाबदार पकडत नाही आहे. साधा प्रश्न आहे, तुम्ही गडबड करून जर अशी उन्हाळ्यात भरती घेत असाल, पावसाळ्याच्या तोंडावर प्रश्न पोलीस भरती घेत असाल तर शंभर टक्के एखादी घटना अशी होण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं, जसं की फॉरेस्ट भरतीला पण झालेल्या होत्या. ओके, सो याच्याकडे लक्ष तुम्ही द्यायला पाहिजे प्रशासनानं. आणि एकंदरीत हिवाळ्यात वगैरे भरती काढली तर सगळ्याच्या सगळ्या मुलांना चांगले मार्क पडण्याची शक्यता जोरात आहे, कारण की थंडीचे दिवस असतात, मुलांचं प्रॅक्टिस चांगलं होईल आणि मुलं चांगल्या मार्कांनी पुढे जातील आणि एकंदरीत ज्याला चान्स भेटला ती मुलंसुद्धा पुढे जाण्याची शक्यता आहे, त्यांना वर्दी मिळू शकते. अशा पद्धतीने एकंदरीत त्यांनी घ्यायला पाहिजे. नसेल तर मग तीस आणि साठ किंवा तीस सत्तर जसं बोललो मग अशी तीस टक्के मुलांना मार्क कमी पडणार, उर्वरित सत्तर टक्के जे राहिले त्या मुलांना सुद्धा मार्क त्यांच्यापेक्षा जास्त मिळतील आणि त्यांचं सिलेक्शन होतील. आणि तीस टक्केमधली मुलं जे आहेत त्यांना एक दोन टक्केच मुलं फक्त त्यामध्ये सिलेक्टेड यादीमध्ये असतील याची नोंद घ्यायची आहे. ज्याची रेजिस्टन्स पॉवर जास्त आहे, जो प्रॅक्टिशनर आहे, डेली कधी पण त्याला उतरवलं तर सोळाशे मीटर साडेपाच मिनिटाच्या आतमध्ये मारतो, अशी मुलं जर असतील आताच्या घडीला तर त्या मुलांना सुद्धा याच्यामध्ये फायदा मिळू शकतो. पण सगळेच असे असतील असे सांगता येत नाहीये. एकंदरीत तुम्हाला ह्या विषय, हे अकरा प्रश्न, बारा प्रश्न किंवा जे घडते पुढं त्याचं विश्लेषण कसं वाटलं, परिपत्रक तर मी आधी सांगितलेलं आहे डे बाय डे. बाकीच्या जिल्ह्यांचं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. काल चंद्रपूरचं पण परिपत्रक पडलं, आज पण एक दोन जिल्ह्याचे परिपत्रक पडू शकतात. एकंदरीत हा विषय खूप महत्त्वाचा आहे की पोलीस भरती हे एक राजकारण आहे का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहा, सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करा, मिड टाईमला रेस्ट घ्या, प्रॉपर डाएट घ्या, प्रॉपर रेस्ट घ्या आणि प्रॉपर स्टडीच्या लक्षात घ्या, स्टडीला लागा. कारण की जरी ही भरती आता चालू नाही झाली, समजा पुढे गेली तर डिसेंबरच्या आतमध्ये किंवा डिसेंबरपर्यंत पोलीस भरती पूर्ण होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि प्रश्न काय असतील तुमचे तर टेलिग्राम चॅनलला शंभर टक्के प्रायव्हेट सेंड करा, मी तुम्हाला प्रायव्हेटली उत्तर अतिशय छान पद्धतीने देणार आहे. आणि आपल्या चॅनल आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांना विनंती आहे की ह्या गोष्टीसाठी, ह्या हार्डवर्कसाठी जाता जाता एक सबस्क्राईब, एक लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. मी शेवटी जाता जाता आपल्या सर्वांना माझ्याकडून मी शुभेच्छा देतोय. एका वर्दीसाठी लवकरात लवकर तुम्ही तिथेपर्यंत पोहोचायचं आहे अशी एक आशा बाळगतो आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.